नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण 27 डिसेंबर रोजीचे दुपारनंतर जाहीर झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. दुपारनंतर कांदा बाजारभावात मोठी वाढ दिसून आली आहे. तर पाहूया कोणत्या बाजार समितीमध्ये कांदा भावात वाढ दिसून येत आहे. तर आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वाई आणि कामठी येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. वाई येथे लोकल कांद्याची आवक 15 क्विंटलची झाली होती. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 2000, कमाल दर 6000, सर्वसाधारण दर 4500 रुपये. कामठी येथे लोकल कांद्याची आवक 6 क्विंटलची झाली होती. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. असे होते कृषी उत्पन्न बाजार समिती वाई आणि कामठी येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.